8 जुलै हा आपण साहस दिन म्हणून साजरा करतो, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी फ्रान्सच्या मार्साय बंदरात अथांग सागरात उडी घेतली तो हा दिवस. ती उडी मारणं हे काही सोपं नव्हतं, सहज नव्हतं, त्यामुळे हा साहस दिन. त्या साहस दिनाच्या निमित्ताने आपण या स्वसंरक्षण वर्गाची सुरुवात आज केली. Krav Maga हे इस्रायली तंत्रज्ञान आहे आणि आज आपण बघतो आहोत की लहान लहान मुलींवर, शाळेत जाणाऱ्या मुलींवर, कॉलेजमधल्या मुलींवर, मुलींवर अत्याचाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. स्त्रियांवर अत्याचार होत असतात. आता पहलगाममध्ये जी घटना घडली ती अगदी ताजी आहे, एका स्त्रीवर अत्याचार झाले. तर याच्यासाठी प्रत्येकाने स्वसंरक्षण शिकणं, स्वसंरक्षण कसं करायचं हे शिकणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यामुळे स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाने या उपक्रमाची सुरुवात केली आहे. सावरकर स्मारकाचे इतर जे उपक्रम आहेत तसाच हा उपक्रम आहे. इथे स्मारकामध्ये येऊन त्याची चौकशी करू शकता किंवा स्मारकाच्या वेबसाईटवर याची माहिती थोड्याच दिवसात दिली जाईल. आणि जसे इतर उपक्रम स्मारकाचे चालत आहेत त्याच पद्धतीने हाही उपक्रम चालेल. दर रविवारी सकाळी 8 वाजता हे प्रशिक्षण सुरू होईल.
Namaste, my name is Deepika Vaz from Krav Maga Global India. So a little bit of what Krav Maga is. It is a system of self-defense, which means when one is under threat, how does our body respond? The techniques are based on natural human responses. So it becomes very easy for a common man to learn, to understand, and to retain. As a female, I would urge a lot of female civilians to learn this for self-protection, for awareness, to preempt anything, to also make our kids understand as to how we can protect ourselves, be aware of our surroundings. And that's what I would really like to encourage a lot of people to participate and learn the system of self-defense. Thank you.
हां, नमस्कार. माझं नाव विकास साळगावकर. मी डोंबिवलीला राहतो आणि सावरकरांचा प्रचार आणि प्रसारमध्ये मी नेहमीच असतो. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक Dadar आणि मंजिरीताई मराठे आणि रणजितदादा सावरकर आणि सात्यकी सावरकर यांच्याशी थोडा बहुत परिचय आहे माझा. डोंबिवलीची स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था याचा मी सदस्य आहे. श्रीनिवास कुलकर्णी अध्यक्ष आहेत ना, तर त्याच्यामध्ये मी आहे. आज मला कळलं इथे एक वेगळ्या पद्धतीचं आहे, तर मला खूप आनंद वाटला. मुद्दा म्हणून बघायला आलो आणि खूप अतिशय सुंदर गोष्ट आहे की स्वतःचं आपण जर संरक्षण करू शकलो तर ती इतकी सुंदर गोष्ट आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की स्वातंत्र्यवीर सामाजिक स्मारक याच्यासाठी प्रयत्नशील आहे आणि खूपच चांगली गोष्ट आहे. तर मी माझे जेवढे पण परिचित आहेत तर त्यांना मी त्याच्यामध्ये यायला सांगेन की बाबा हे प्रशिक्षण यायला, आता जी प्रात्यक्षिकं बघितली तर ते नक्कीच होती की आपण तर विचारच करू शकत नाही की हे आहे. आणि त्याच्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी नसते, कधीच नसते. तर हे बघितल्यानंतर आपल्याला वाटणारच की हा हे आपल्याला जरूरच आहे आणि घेतलंच पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.